छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय। छत्रपती शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। छत्रपती शिवाजी महाराज का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। भवानी जय, भवानी। छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की जय।
त्या प्रतिमेचं विटंबन करण्याचा जो निष्ठुर असं जे कृत्य केलेलं आहे, असं जे कृत्य आहे मागच्या पाच दहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्ह्यांमध्ये सगळ्याच भागामध्ये व्हायला लागलं. जर एखादा व्यक्ती गाडीने ऍक्सिडेंट केल्यानंतर न तो अल्पवयीन असताना जर त्याच्या आई वडिलांना जर अटक करता येत असेल तर अशा कृत्य करणाऱ्यांच्या आई वडिलांना सुद्धा अटक केली गेली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, असा माणूस जर रुग्ण मनोरुग्ण असेल तर कुठल्याही मनोरुग्णाला रस्त्यावरती फिरवता येत नाही किंवा घरामध्ये ठेवण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. तुम्ही जर कोर्टामध्ये एखाद्याला जर मनोरुग्ण ठरवत असाल तर त्याच्यावरती त्या मनोरुग्ण चिकित्सालयामध्ये जे काही उपचार करायचे त्यानंतर पुन्हा त्यांना ताब्यात घेतलं जातं. मग अशा व्यक्तींवरती ही कारवाई का केली गेली नाही? आणि वारंवार जे आपले राष्ट्रपुरुष आहेत त्या राष्ट्रपुरुषाचा जो अपमान करण्याचा जे वृत्ती बळावत चाललेली आहे, राष्ट्रीय प्रतीकांचा अपमान करण्याचा, तिरंग्याचा अपमान करण्याचा, अशा ज्या प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत, आमची शासनाला विनंती आहे की अशा राष्ट्रपुरुषांवरती आणि जे राष्ट्रीय प्रतीक आहेत त्यांचा अपमान करणाऱ्यावरती कडक शिक्षा झालीच पाहिजे, त्याच्यासाठी कायदा केला पाहिजे.
आणि जोपर्यंत कायदा होणार नाही तोपर्यंत असले नालायक वृत्तीचे जे लोक आहेत असले हे कृत्य करत राहणार आहेत. मग त्यांच्यावरती जर बडगा आणायचा असेल तर असे कायदे झाले पाहिजे आणि ते कायद्याची सुद्धा अंमलबजावणी ही लवकरात लवकर झाली पाहिजे. आता लोकसभेचं सत्र आणि विधानसभेचं सत्र सुद्धा चालू आहे. आमची मागणी आहे की या सत्रामध्ये शासनाने आणि सगळ्याच पक्षांनी या अशा कायद्याला पाठिंबा देऊन लवकरात लवकर असा कायदा करण्यात यावा आणि त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. जय श्रीराम.
हडपसर या भागात पुण्यामध्ये एक आता मनोरुग्ण म्हणून त्याला ठरवले, तर त्याला मनोरुग्ण म्हणायचं की नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. आणि त्यात असल्या मनोरुग्णांना इलाज करण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू महासभा, हिंदू राष्ट्र सेना यांच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. योग्य ते इलाज आम्ही करू. प्रशासनाला विनंती आहे की असले जे मनोरुग्ण आहेत त्यांना या संघटनेकडे सुपूर्द करा. त्यांचं मनोरुग्ण जे आहे आम्ही ते काढून टाकू. कारण कारण अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अखंड हिंदुस्थानातील हिंदू कधीही सहन करणार नाही. जर तसले मनोरुग्ण, जे मनोरुग्ण घरापासून गाडीवर येतो, गाडीवर आल्यावर बरोबर तिथे स्टँड मारतो, स्टँड मारून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दगड मारतो. आजूबाजूला रिक्षा आहेत, गाड्या आहेत, माणसं आहेत, त्यातले एकाही व्यक्तीला दगड मारला नाही, पण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना बघितल्यावर दगड मारा वाटत असेल, जर त्याच्या अंगात जर औरंग्या, अफजल्या जर असले लोकांची जर त्याच्या अंगात आलेला असेल तर त्याची उतरण्याची धमक आम्हा सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहित आहे. आणि आणि मी पुन्हा समस्त प्रशासनाला विनंती करतो, या ज्या गोष्टी आहेत तुम्ही जे पांघरून घालता मनोरुग्ण म्हणून, तसले मनोरुग्णांची संख्या आमच्यामध्ये कमी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवर जर आण आलं तर जीवाची पर्वा न करता आम्ही संपूर्ण देशात दाखवून देऊ की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यावर आम्ही काय करणार आहे. आम्हाला तांडव करण्याची वेळ तुम्ही आणू नका असं प्रशासनाला विनंती आहे. ज्या माणसाला तुम्ही मनोरुग्ण म्हणून घोषित केलात त्याला लगेच आवर घाला आणि त्या माणसाला अटक करून त्याच्यावर शिक्षा करा.